Panir khanyache fayade तर खूप, पण त्याचे दुष्परिणाम माहिती आहेत का? जे नॉनव्हेज खात नाही ते पनीरचे भरपूर सेवन करतात. यामध्ये भरपूर प्रथिने आढळतात. व्हेजिटेरियन डाएट फॉलो करणाऱ्या लोकांना पनीर खायला आवडते. हे प्रथिने आणि कॅल्शियमचे चांगले स्रोत मानले जातात. त्यामुळेच पनीरचा आहारात समावेश केल्यास सांधेदुखी कमी होण्यास आणि हाडे निरोगी राहण्यास मदत होते. मात्र जेव्हा तुम्ही दररोज आवश्यकतेपेक्षा जास्त पनीर खाण्यास सुरुवात करता तेव्हा त्याचा तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तर आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जास्त पनीर तुमच्यासाठी किती हानिकारक असू शकते. 1. पचनाशी संबंधित समस्या. पनीर जास्त प्रमाणात खाल्ल्याने पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तुमच्या पोटात सूज येऊ शकते. यामुळे छातीत जळजळ आणि ओटीपोटात तीव्र वेदना होणे असा त्रास होऊ शकतो. पनीरमध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे ते पचायला वेळ लागतो. जर तुम्ही ते जास्त खाल्ले तर पोट फुगणे किंवा ऍसिडिटीचा त्रास होऊ शकतो. 2. किडनी स्टोन होण्याची शक्यता. जर पनीर जास्त प्रमाणात खाल्लं तर त्यामुळे किडनी स्टोन होण्याची शक्यता खूप जास्त वाढते. पनीरमध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे असे घडते. जरी कॅल्शियम हाडांसाठी खूप महत्वाचे आहे, पण जर ते जास्त प्रमाणात खाल्ले तर किडनी स्टोन होण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी पनीरचे सेवन मर्यादित प्रमाणात करण्याचा सल्ला दिला जातो. 3. वजन वाढण्याची समस्या. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर जास्त प्रमाणात पनीर खाणे चांगले मानले जात नाही. पनीरमध्ये कॅलरी आणि चरबीचे प्रमाण जास्त असते. जेव्हा तुम्ही योग्य शारीरिक हालचाली करत नाही आणि जास्त प्रमाणात पनीरचे सेवन करता तेव्हा तुमचे वजन वाढू लागते. आम्ही तुम्हाला सांगतो की 100 ग्रॅम पनीरमध्ये अंदाजे 265 कॅलरीज असतात. 4. हाय ब्लड प्रेशरची समस्या. जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशरची समस्या असेल तर पनीरचे जास्त सेवन करू नका, कारण त्याच्या सेवनामुळे तुमची बीपीची समस्या अधिक वाढू शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.